pakistan नावाची नोंद असलेल्या पाचगणी येथील सातबारा निषेधार्थ सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सातबारा फाडून ऑल इंडिया पॅन्थर सेनेकडून आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष आदित्य भाऊ गायकवाड, जिल्हा महासचिव आशिष मोरे, जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण पोळ, अनमोल कांबळे, सुशांत वायदंडे, सागर सपकाळ, शुभ सपकाळ, सातारा तालुका अध्यक्ष राहुल उगले तसेच ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. News Marathi live, Satara.
कारवाई, पाकिस्तानी हस्तकांवरती कारवाई, सातबाऱ्यावरती भारत सरकार, सातबाऱ्यावरती भारत सरकार, सातबाऱ्यावरती भारत सरकार, सातबाऱ्यावरती भारत सरकार
देशद्रोह्यांना सजा, देशद्रोह्यांना सजा.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
महसूल अधिकाऱ्यांवर देशद्रोहाचा खटला, महसूल अधिकाऱ्यांवर देशद्रोहाचा खटला.
दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा.
पाचगणी येथे असणारी निवेरा शाळा ही pakistan नावाच्या सातबाऱ्यावरती स्थापन आहे आणि आमच्या पक्षाच्या वतीनं पूर्णपणे विश्वास आहे, या शाळेतून मिळणारा हजारो कोटीचा फंड, वार्षिक फंड हा देशाच्या विरोधी कटकारस्थान करण्याकरिता वापरला जातो. आणि म्हणून या ज्या भारत देशात हजारो शूरवीरांनी देश स्वतंत्र करण्याकरिता आपलं बलिदान दिलं, त्याच भारत देशामध्ये आज जर का पाकिस्तानाचा सातबारा उपलब्ध असेल तर आम्ही सर्वजण भारतीय म्हणून प्रथमतः या सातबाऱ्याचा निषेध करतो, महसूल प्रशासनाचा निषेध करतो आणि असणारा सातबारा, पाकिस्तानचा असणारा सातबारा हा या ठिकाणी फाडून टाकतो.